पंकजा मुंडेंचा अर्ज भरण्यासाठी फडणवीसांनी उपस्थिती लावलेली आहे. पंकजा मुंडे विधान परिषदेसाठी आज अर्ज दाखल करतायत. अर्ज भरण्यासाठी चंद्रकांत पाटीलही उपस्थित आहेत. तर थोड्याच वेळामध्ये पंकजा मुंडे आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत आणि त्यांचा अर्ज दाखल करण्यासाठी स्वतः उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे देखील उपस्थित आहेत, तसंच चंद्रकांत पाटील देखील उपस्थित आहेत. आपण हे दृश्य बघतोय, फडणवीसही त्यांच्यासोबत पोहोचलेले आहेत. या संदर्भात अधिक बोलण्यासाठी आपले प्रतिनिधी ओम देशमुख आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. ओम, पंकजा मुंडे थोड्याच वेळामध्ये आपला अर्ज दाखल करणार आहेत. इतरही चार उमेदवार कधीपर्यंत अर्ज दाखल करतील, काही अपडेट समोर येत आहेत का?
तर आपण जसं दृश्यांमध्ये पाहतोय, गेल्या अनेक वर्षानंतरच्या प्रतीक्षेनंतर आता पंकजा मुंडे विधान भवनामध्ये आलेले आहेत आणि विधान परिषदेसाठी त्यांना जी उमेदवारी मिळाली त्यासाठी ते आता अर्ज दाखल करण्यासाठी निवडणूक कार्यालयामध्ये दाखल झाले. यापूर्वी भाजपनं ज्यांना उमेदवारी दिली ते परिणय फुके यांनी आता अर्ज भरलेला आहे. आता पंकजा मुंडे अर्ज भरतील, त्यानंतर सदाभाऊ खोत असतील, त्यानंतर योगेश टिळेकर असतील किंवा अमित गोरखे असतील, हे सगळे आता टप्प्याटप्प्याने अर्ज भरतील. अर्ज भरण्याच्या वेळेला देवेंद्र फडणवीस स्वतः उपस्थित असणार आहेत. जो मुद्दा तू सुरुवातीला उपस्थित केलास की देवेंद्र फडणवीस यावेळेला उपस्थित आहेत, खऱ्या अर्थानं आज जी वेळ भाजपवरती आहे, ज्या पद्धतीमध्ये भाजप आज संकटांचा सामना करतो त्यामध्ये फडणवीसांनी या सगळ्या नेत्यांना सोबत घेण्यासाठी अपरिहार्यता आणली. या सगळ्या पार्श्वभूमीवरती देवेंद्र फडणवीसांचं उपस्थित असणं आणि पुढच्या राजकारणामध्ये पंकजा मुंडे देवेंद्र फडणवीस हे एकत्रपणे वाटचाल करणं हे भाजपसाठी निश्चित स्वरूपात फायदेशीर ठरू ठरू शकतं. त्यामुळे आज पंकजा मुंडेंचा अर्ज भरताना देवेंद्र फडणवीसच नाही तर चंद्रकांतदादा पाटील असतील.
नक्कीच ओम, तर या संदर्भातली प्रत्येक अपडेट तुमच्याकडनं अशीच घेत राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर आपण बघितलं, स्वतः देवेंद्र फडणवीस हे पंकजा मुंडे यांचा अर्ज भरण्यासाठी पोहोचलेले आहेत आणि ते आता आपला अर्ज दाखल करतील. मोठ्या प्रतीक्षेनंतर आज पंकजा मुंडे या विधान भवनामध्ये आलेल्या आहेत. त्यांना विधान परिषदेसाठी उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. भाजपकडून त्या निवडणूक लढवणार आहेत.